सहयोग सामाजिक संस्था तसेच कल्याण पूर्वेतील अनेक सामाजिक संस्थेने जो कल्याण पूर्वमध्ये स्टेशनपासून तर कल्याण पूर्वकडे जाणारा जो स्कायवॉक आहे त्याची पूर्ण स्वच्छता करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण जर बघतोय या स्कायवॉकवर खूप अशी दुर्गंधी त्या ठिकाणी होती. महापालिकेचं थोडंसं दुर्लक्ष होतं, रेल्वे प्रशासनाचं देखील होतं, पण आज सहयोग सामाजिक संस्थेने ह्या सर्व एजन्सी, मग रेल्वे असतील, महानगरपालिका असतील आणि या कल्याण पूर्वेतील जेवढ्याही संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत यांना आणि सगळ्या राजकीय लोकांना घेऊन या कल्याण पूर्वेचा जो स्कायवॉकचा जो आपला जो विषय आहे की ज्याच्यामुळे दुर्गंधी इथं होते आणि साधारण 50 ते लाख लोक इथं रोज ये जा करतात या स्कायवॉकवर, त्यामुळे हा परिसर स्वच्छ असला पाहिजे असं एक प्रत्येक नागरिकांचं म्हणणं होतं. आणि त्या अनुषंगाने सहयोग सामाजिक संस्थाच्या विजय भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी, कालिदास कदम असेल, सगळे सगळे सहकारी, त्याचप्रमाणे रेल्वेचे सर्व अधिकारी, स्टेशन मास्तर आहेत इथं, तुमचे KDMCचे सर्व निकुम साहेब आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्या माध्यमातून आपण आज ह्याची एक सुरुवात केलेली आहे. त्याच्या पुढे कल्याण पूर्वेमध्ये हा स्कायवॉकचे महापालिकेने आश्वासन दिलेले आहे की दर दिवशी आपण याच्यामध्ये स्वच्छता राखू आणि येणाऱ्या ज्या नागरिकांना जो त्रास आहे त्याच्यामध्ये आपण कमी करण्याचा प्रयत्न करू. या स्कायवॉक स्टेशनपासून तर कल्याण पूर्वपर्यंत जाण्यासाठी साधारण स्पॅन मोठा असल्यामुळे थोडासा सेक्युरिटीचा विषय आहे, पण डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आपण त्यामध्ये देखील काहीतरी सेक्युरिटीचं प्रोव्हिजन करू, ज्याच्यामुळे लोकांना जर रात्री अपरात्री जर लोक येत असतील तर त्यांना देखील आपल्याला याच्यामध्ये सेफ्टी व्हावी या दृष्टिकोनातून आपण काम करू. मी सामाजिक संस्था, रेल्वे तसेच आमच्या KDMCच्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पण हे सातत्य तुम्ही ठेवा, जेणेकरून आपल्या कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एक चांगली सुविधा या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.